आपण पाहत आहात संघर्षनायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्षनायक न्यूज.
Preview.
पत्रकार संरक्षण कायद्याची कडक अंमलबजावणी करा. महाराष्ट्र निर्भीड पत्रकार संघटनेचे पोलीस महानिरीक्षकांना निवेदन. दिवसेंदिवस पत्रकारांच्या वरील अन्याय आणि अत्याचार वाढत चालले आहेत, पण पत्रकारांच्या वरील अन्यायाची आणि पत्रकार संरक्षण कायद्याची पोलिसांच्याकडून म्हणावी तशी कडक अंमलबजावणी होताना दिसत नसल्याने महाराष्ट्र निर्भीड पत्रकार संघटनेच्या वतीने पोलीस महानिरीक्षक पोली कोल्हापूर परिक्षेत्र, जिल्हा पोलीस प्रमुख आणि जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले आणि पत्रकार संरक्षण कायद्याची कडक अंमलबजावणी करा आणि अवैध धंदे बंद करावेत अशी मागणी करण्यात आली. याबाबत निवेदनात पुढे असे म्हटले आहे की, पत्रकाराला लोकशाहीचा चौथा खांब समजले जाते. पत्रकार समाजाचा आरसा असतो आणि तो आपल्या लेखणीच्या माध्यमातून सर्वसामान्यांचा आवाज शासनकर्त्यापर्यंत पोहोचवीत असतो. शोषित पीडितांना आणि वंचितांना न्याय मिळवून देण्यात पत्रकारांची महत्त्वाची भूमिका असते. पत्रकारच समाजातील चांगल्या आणि वाईट गोष्टींना न्याय देत असतो. पत्रकारांच्यामुळे आज लोकशाही अबाधित आहे, परंतु आज पत्रकार असुरक्षित आहे. पत्रकारांना आता निर्भीडपणे काम करता येत नाही. पत्रकारांच्यावर दिवसेंदिवस अन्याय आणि अत्याचार वाढत चालले आहेत. अन्याय अत्याचाराच्या अवैध व्यवसायाच्या तसेच गुन्हेगारांच्या बातम्या प्रसारित केल्यास पत्रकारांना मारहाण आणि धमक्यांचे प्रकार घडत आहेत. पोलिसांच्या अवैध धंद्याच्या पाठबळामुळेच गुन्हेगारी वाढत चालली आहे आणि पत्रकारांच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे. तरीसुद्धा पत्रकार संरक्षण कायद्याची म्हणावी तशी अंमलबजावणी होत नसल्याने आतापर्यंत पत्रकारांना मारहाण करणे, धमक्या देणे, शिवीगाळ करणे, अंगावर गाड्या घालणे आणि त्यांच्या खुनापर्यंत सुद्धा अनेकांची मजल गेली आहे. पोलीस ठाण्यात पत्रकारांच्या अन्यायाची दखल घेतली जात नाही. पोलिसांच्याकडून आपले हितसंबंध जपले जात आहेत आणि अवैध व्यावसायिकांना पाठीशी घालण्याचे प्रकार सुरू आहेत. यामुळे पत्रकार स्वतःला असुरक्षित समजत आहेत. त्यांच्यातला निर्भीडपणा कमी होत आहे आणि ही बाब लोकशाहीला अत्यंत मारक आणि घातक ठरत आहे. पोलीस आणि अधिकारी अवैध व्यवसायातून मिळणाऱ्या मलईमध्ये गुंतले आहेत. अवैध व्यावसायिकांना पाठीशी घालत असल्यामुळेच वरिष्ठांनी अवैध धंदे बंद करण्यासाठी कितीही आदेश दिले तरी त्याला पोलिसांकडूनच केराची टोपली दाखवली जात आहे. यामुळे कायद्याचे तीन तेरा वाजले आहेत. सर्वसामान्य माणसे न्यायापासून वंचित राहत आहेत. यामुळे सर्वसामान्यांचा पोलिसांच्यावरून विश्वास उडत चालला आहे. आज सरळ सरळ अवैध व्यावसायिकांची पोलीस ठाण्यात उठबस असते. अनेक पोलीस कर्मचारी आणि अधिकारी अवैध व्यावसायिक आणि गुन्हेगारांच्या गळ्यात गळा आणि हातात हात घालून फिरताना दिसत आहेत.
यामुळे पोलिसांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलत चालला आहे. पोलीस ठाण्यात सर्वसामान्यांची दखल घेतली जात नाही, त्यांची फिर्याद घेतली जात नाही, साधा तक्रारी अर्जसुद्धा ठाणे अंमलदारांच्याकडून स्वीकारला जात नाही, आंदोलनाचे निवेदन स्वीकारले जात नाही. प्रत्येकच वेळी साहेब आल्यानंतर भेटा अशीच उत्तरे मिळत आहेत. जोपर्यंत वरिष्ठ अधिकारी येत नाही तोपर्यंत तक्रारदारांना पोलीस ठाण्याबाहेर ताटकळत बसावे लागत आहे. या सर्व गोष्टींचा विचार करून आमच्या मागण्यांची दखल घेऊन सर्व पोलीस ठाण्यांना सक्त सूचना आणि आदेश द्यावेत, अन्यथा लोकशाहीच्या माध्यमातून आंदोलन करावे लागेल असा इशारा देण्यात आला आहे. तसेच पत्रकार संरक्षण कायद्याची कडक अंमलबजावणी झाली पाहिजे. पत्रकारांच्या तक्रारीची तात्काळ दखल घेतली गेली पाहिजे. पत्रकारांना आणि सर्वसामान्यांना पोलीस ठाण्यात सन्मानाची वागणूक मिळाली पाहिजे. अवैध व्यवसाय बंद करावेत. ज्या पोलीस ठाण्याच्या हद्दीत अवैध व्यवसाय सुरू असतील आणि त्याबाबत पुरावे दिल्यास त्या पोलीस ठाण्याच्या संबंधित पोलीस अधिकाऱ्यांना आणि बीट अंमलदारांना जबाबदार धरून त्यांच्यावर कडक कार्यवाही झाली पाहिजे. तक्रारी अर्ज, आंदोलनाचे निवेदन आणि तक्रारी घेण्याचे अधिकार ठाणे अंमलदारांना द्यावेत, अन्यथा वरिष्ठ अधिकाऱ्यांची चोवीस तास पोलीस ठाण्यात नेमणूक करावी अशा मागण्या यावेळी करण्यात आल्या आहेत. आणि या मागण्यांच्या अनुषंगाने आठ दिवसात निर्णय न झाल्यास पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर परिक्षेत्र यांच्या कार्यालयासमोर आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. आणि याबाबतचे निवेदन मुख्यमंत्री, गृहमंत्री, पोलीस महासंचालक, कोल्हापूर जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस प्रमुख, प्रांताधिकारी, तहसीलदार यांना पाठवण्यात आले आहे. निवेदनावर निर्भीड पत्रकार संघटनेचे अध्यक्ष सतीश मोटे, उपाध्यक्ष रोहित जाधव, सचिव गंगाराम सातपुते, संपर्क प्रमुख संजय भोसले, कार्याध्यक्ष राजू इनामदार, सहसचिव रवींद्र कांबळे, संघटक विजय धंगेकर तसेच पत्रकार राजू मुजावर, अजय हराळे, विजय पाटील, ओंकार रेणुके यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. संघर्षनायक न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.